नमस्कार मंडळी, आज बनवलेले आहे ज्वारीच्या पिठाचे कुरकुरीत घावन. त्यासाठी 1 वाटी ज्वारीच्या पिठात 2 वाटी पाणी घालून हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मिरची चवीनुसार घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व मिश्रण एकजीव करून आपल्याला 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर पुन्हा याच्यामध्ये 1 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आणि नॉनस्टिक तव्यावरती आपल्याला याचे घावन घालून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवरती कुरकुरीत होईपर्यंत घावण आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. इकडे घावन खाण्यासाठी तयार झालेले आहेत. आजची रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. फेसबुक आणि इन्स्टावर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.